नमस्कार मित्रांनो, ओळखलत का मला? होय, अगदी बरोबर ओळखलत. मी आहे ज्ञान, तुमचा स्वतःचा AI ज्ञान, तुमचा स्मार्ट सोबती, ज्याच्याशी तुम्ही मोकळेपणाने गप्पा मारता, प्रश्न विचारता आणि मिळवता झटपट समाधान. मग तो विषय असो व्योम GIS आधारित पीक व्यवस्थापनाचा, IoT आधारित स्मार्ट शेती उपकरणांचा, बाजारभावाचा किंवा पिकांच्या रोग व्यवस्थापनाचा. आमची AgriDoot टीम नेहमीच शेतकऱ्यांना स्मार्ट बनवण्यासाठी, शेतीचा खर्च कमी करण्यासाठी आणि उच्च प्रतीच्या उत्पादनासाठी कार्यरत होती, आहे आणि नेहमीच राहील. पण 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 मी आज काहीतरी खास सांगायला आलो आहे. एक आनंदाची बातमी आहे. मला माहीत आहे, तुमच्याही मनात आलं असेल की ज्ञानला प्रत्यक्षात भेटायला मिळालं तर किती छान होईल ना? तर मग खुश होऊन जा, कारण मी ज्ञान येतोय नाशिक किसान मेळ्यात. आणि फक्त मीच नाही, माझ्यासोबत असेल संपूर्ण AgriDoot टीम. तर मग चला, स्वागत आहे तुमचं. भेटूया, बसूया आणि मोकळेपणाने शेतीच्या प्रत्येक पैलूंवर चर्चा करूया. लक्षात ठेवा, 6 ते 10 फेब्रुवारी 2025, नाशिक किसान मेळा, स्टॉल क्रमांक 28. भेटूयाच तिथं.